अवचितवाडी.
जी नाही ती की म, deputy च्या वा- वार्डात मी काल परवा फॉर्म भरला होता, माग फेकून दिला deputy नी. हा बरं झालं मी तुम्हाला बघत चाललो होतो. काय बघा आता माझ्याकडं? हा सगळं ते भावशाला भेटत, मला घरकुल भेटलं का?
त्याला काय भेटलं?
त्याला काय भेटलं? घरकुल भेटलं त्याला, संडास भेटली त्याला, म- बैराम भेटला त्याला, जो नाही ते माझ्या मागून भेटलं. डे- आपलं साधं भाऊ, तुम्ही काय करता ग्रामपंचायत मध्ये?
अरे घरकुलाला चिटकूनच संडास आता कंपल्सरी आहे. घरात घेतलंय, बाहेर होतं लोक गावऱ्या टाकायचे, कोणी कोंबड्या त्याच्या डालायचं, आता घरातच आहे सगळं.
अहो घरात आहे पण तो ब- चांगला मस्त बसतोय संडास येत. मी जातोय आपला तिकडे उसात.
का
मग तिकडे जाऊन बसावं लागत, मला कुठं संडास आहे?
तुझ्या दारात होते ना संडास, मागा दिलं होतं त्या बनशिनी.
ते अतिक्रम मध्ये आलं नाही का दिलं तुम्हीच पाडून आणि वरून विचारा तुला होतं संडास.
आईला माझ्या लक्षात राहत नाही, लय काम ग्रामपंचायतीचं.
हा.
तू का म्हणून वैतागलं का म्हणून एवढा पण?
का म्हणून वैतागलं म्हणजे? अहो ते सगळे deputy त्यांच्या वार्डमध्ये काम द्यायला लागले. तुमच्या वार्डमध्ये आहेत का काम? आमच्या सारखे तुमच्या वार्डमध्ये राहते मरायला लागले ना, तुम्ही बघतात का आमच्याकड?
अरे कस काय मरते झाल्या, तुझी काय अडचण ती सांग मला पहिली नीट नीट.
अहो सगळ्यांना घरकुल भेटत, मला कुठं घरकुल आहे? सगळे त्यांच्याच वार्डला आहेत, आपले आहेत का?
अरे तुला घरकुलाचं काय करायचं? तुला आहे का बायको इथं? काय एकटाच झोपशील का काय ते नव्या घरात?
अहो सदा भाऊ, तुम्ही घरकुल दिलं ना तर लगेच माझी बायको थाय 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 पळत यायला बसली घराकडे बघून.
असं आहे का?
हा
चल ते deputy कडे जाऊ.
हा चला.
अरे deputy नी ना म्हणजे कारभार असा चालवलाय, सरपंच केवढा आहे बारीक करून टाकला, नुसता सरपंचावरती जोर आणि deputy शिरजोर.
एवढा हा. हा. शिरजोर.
चल deputy कडे, कस काय घरकुल देत नाही.
चला.
नशिबाने तू. अरे आपले deputy देवासारखे आहेत. तुला घरकुल मंजूर करून दिलं नाही, विचार कर तू.
लय उपकार झाले हो, लय.
हा मग.
देवासारखं नाही, ती क्रायटेरियात बसले म्हणून झालं. नियमाच्या बाह्य असं तर मला बी काय करता नाही आलं. मी काय केलं, फक्त अधिकाऱ्याला सांगितलं, त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स होते म्हणून झालं. नियमाच्या बाह्य काही होत नाही ग्रामपंचायतमध्ये.
हे खरं.
अरे जाल्या घर नाही, अरे बोलू नको, चप्पल काढ पहिले.
मी गेले गेले फडफड बोलणार आहे मग आणि तुम्ही
मी सदस्य आहे, भावी सरपंच आहे. अ deputy राम राम, येऊ का काय आत?
राम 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 राम, या या सदा भाऊ या.
नाही नाही म्हणलं परवानगी घेतली पाहिजे, तुमची ग्रामपंचायत आहे ना.
अहो, तुम्हाला केव्हापासून परवानगी लागायला सदा भाऊ? उगा आपलं कोपर केलं आता.
अहो तुम्ही दाबू दाबू पार सरपंच बारीक करून टाकला ना.
कुठे सदा भाऊ
अय उठ ना, बघतो काय तिकडे
तिकडून बस.
वतनदार घराण्याला.
लागलाय बागला बस होता इकडं.
अरे भाऊ सदस्य
आम्ही कशाला याला सदस्य झालो का?
शामराव सदस्य आल्यानंतर उठावं लागत भाऊ, मोठ सदस्य आहेत ते.
नाही नाही टेबलवर बसो श्याम्याला.
पण लय गरम झाले, झालंय काय?
घरकुलं तुमच्याच वार्डात का? आमच्या लोकांनी उघड्यावर राहायचं काय? कपाला ठोकायचे.
अच्छा, घरकुलाच्या आधीच कळायला वाटतं तुला?
घरकुलाच्या आधीच कळायला तुमच्याकडून नाही कळालं.
मग
हे जालून सांगितलं तुम्ही तर आपलं बसले का भाऊसाहेबाला बगलात घेऊन लगेच याद्या आणि लगेच घरकुलं कोणला बया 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 माणसाला शिलाई मसनी.
ग्रामपंचायत
अरे तुम्ही साड्यान बिड्यान देतान आम्हाला आंध्रा ठेवून.
नाही नाही सदा भाऊ, आम्ही सगळ्या ग्रामपंचायतला घेऊनच काम करतो, सगळी बॉडीला विचारून असतं. आणि हे तुमच्या कालावधीतच झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे फक्त काय आहे माहिती आहे का, तुम्हाला वेळ नसतो, तुम्ही व्याप एवढा वाढून ठेवलाय.
हम्म हा हा हा
पोल्ट्री ते नवीन आता जाम्याच्याकडे घर चालू केलंय तिकडं, जमीन ते सीताफळाचा बाग, आंबे, नारळ हे सुधरून द्या ना तुम्हाला.
हा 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 आता आम्हाला आहे ना रशिया आणि युक्रेनचं आहे ना युद्ध बंद करायला मला जायचंय.
हा
आमच्या वार्डातले बरे खालून येते पन्नास नंबरला मरा ते निम्मे माणसं.
मला सांगा सदा भाऊ, तुमचं लक्ष आहे का वार्डावर? आता ह्या लोकांनी यांच्या आधी प्रस्ताव सादर केले.
अहो deputy खालीवर नका नाव घेऊ, जे उघडे झाले त्यांना घर द्या.
सदा भाऊ आता मला समजलं जाल्या तुम्हाला घेऊन आलाय, तो गड्डा जाल्याला आहे ना कशामुळं?
अहो माझ्या वार्डातला माणूस मला नाही घेऊन येणार तर तुम्हाला सांगेन का?
अहो मान्य आहे ना, आम्हाला मान्य आहे, तुमच्या वार्डाचा माणूस तुम्हालाच घेऊन आला पाहिजे, पण भाऊसाहेबाचं नाव वर होतं, त्यांचा प्रस्ताव आधी आलेला होता आणि सगळ्या क्रायटेरियामध्ये ते बसलेत.
हा हा श्याम्या त्यांची शिफारस घेऊन आला.
अहो सदा भाऊ नाही हो, deputy मी आधीच आलो होतो काम करायला ग्रामपंचायतीमध्ये, भाऊसाहेब
हा
हा का हा का
नंतर आले. भाऊसाहेब सांगा ना.
सदा भाऊ ते अगोदर आलेले आहेत, मी नंतर आलेलो आहे.
हा deputy ने तुला बरा कामाचा आणला चांगला दहा दहा
ऐका,
सदा उगाच कुठं घुसू नको, तुझं काय काम आहे, काय जाले तुझ्या मनात भरलं मला माहित नाही, पण भाऊसाहेबच बसत होता, त्याच्यामुळे भाऊसाहेब नाव आले.
लिटर. हा किती नंबरला नाव आहे जालू तुझा?
सव्वीसला आहे, सव्वीसला.
सव्वीस सहा दोन आठ. आमच्या माणसाला लावा बिरक. आणि तुमचा भाऊसाहेब सात नंबर. बघा कशा वर नंबर येतात.
मला सांग, भाऊसाहेबांनी प्रस्ताव सादर केलाय जाल्याच्या आधी चार दिवस, मग नाव कोणाचं येणार?
अहो त्याला बायको आहेत, पोरं आहेत, बायको येईन ना याची सोय होईन ना खाया पियाची.
त्या नियमात आठवले आटीमध्ये कुठंच नाही की ज्याची बायको आहे त्याला, ज्याची बायको नाही त्याला आधी द्या म्हणून, बरं का
अहो त्या आत्या असतात का deputy? आपण दूरदृष्टीचा अजून काय म्हणते त्याला मोठा विचार केला पाहिजे.
अहो सदा भाऊ त्याची बायको येईल मग त्याला लेकरा बाळा होते मग त्याला घर पाहता येईल. इथं भाऊसाहेबाला आत्ता राहायला घर नव्हतं माहिती आहे का तुम्हाला?
अय भाऊसाहेबाचं घर पत्र्याचं याचं सपर गळायला लागलाय.
भाऊसाहेब? तू म्हणत होता की माझं नाव कसं येत नव्हतं मागच्या वर्षी, हे बघ अशी परिस्थिती असती.
हा हा हा
आता तुझं नाव आलं तर दुसरा उठला. आता मला सांग, आता याच्यात आमची काय चुकी आहे?
काहीच नाही, काहीच नाही, बरोबर आहे.
प्रस्तावाप्रमाणेच घेतलं ना सदा भाऊ, त्याला बीच गैरसमज होता मागच्या वर्षी की माझं का नाव येईना. हे असंच होतं, ज्याचे प्रस्ताव आहे त्याचं नाव येतं, ग्रामपंचायत ही या नियमावर चालती.
आ सरपंच deputy तुमचे आहेत ना खायचे दात आणि दिसायचे दात वेगळे आहेत. तुम्ही आहे तसे नाहीत. पन्नास घरकुलं, पाच वार्ड, वीस तर तुमच्याच वार्डात गेले, तीस मध्ये का चार वार्ड?
सदा भाऊ मी लिस्ट फाडून टाकू काही?
लिस्ट नाही फाडून टाकीत.
मग
जे कसं घरकुल देत नाहीत आणि बाकीचे कसे होते ना तेच बघू. deputy न काय इकात घेतली काय?
सदा भाऊ आहे ना, तुम्ही काय वाढू येतो राव काम?
नाही मी
अरे का ए भोर्या मायला
काय
ए काही बोलू नका, काही बोलू नका, तळतळून उपयोग नाही.
बघतो.
यांना किती सांगायचं पालत्या गाडवर पाणी.
deputy ला सांगायचं आणि हातापाय पडायचं. तुला सांगतो की हे कशाला बांधून आलता तू?
अहो मावळ वाळायला गेलो, मावळ मावळ वाळायला गेलो तुम्ही.
तू एक काम कर भाऊसाहेब, त्यांच्या नको मनावर घेऊ, तू एक झेरॉक्स घेऊन जा, तुला एक झेरॉक्स राहील ती, आणि त्याच्यात मागच्या आटी बिटी वाचा ते सगळे कागदपत्र आधार कार्डचे वगैरे झेरॉक्स थोड्या वेळात घेऊन ये जा.
सरपंच बसले पाहिजे खुर्चीवर.
हा
हा हा ते अरे जे काम राहिलं ते एक ते फॉर्म घ्यायचं आणि मला बी जायचं. हा जा.
कोणाला कोणाला तोंड द्यायचं? आणि तुम्ही म्हणतात की तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सारखे येत नाहीत. येतो काय इथं? इथं आलं का दोन मिनिटात लगेच चालू होतंय. ते सरपंच बाहेरचं काम बघ. काय परत आला तू?
काम होतं,
बोल ना, काय
बल्ब द्या.
कोणचे बल्ब?
वतनदारवाडीला बल्ब लागत आहेत, bulb.
Straight light straight light म्हणत असेल सदा भाऊ.
हा हा अच्छा, अरे दिले तर तुम्हाला स्टेट लाईट.
आईला तू तर लय इंग्लिश शाळेत गेला, स्टेट लाईट म्हणायचं असेल. समजलं ना मी काय म्हणलोय ती, तेच बल्ब.
यांच्या याला किती दिलं बरं बल्ब दिले रे आपण?
मागच्या चार दिले होते.
यो ग्रामसेवक आहे का?
नाही ते
त्याला काय तीन तीन वेळा विचारिता, याला किती दिले त्याला किती दिले.
अरे त्याला दिल ते लावायला मी त्याला सांगितलं होतं.
त्याच्या वस्तीची विचारा, मी सदस्य आहे, ह्यो साधा मतदार आहे तुमच्या वार्डातला.
सदा भाऊ साधा का ऐका सदा भाऊ साधा का असं ना ते काम मला लावायचं दिलं होतं ते सांगत आहेत ते मला विचारतात म्हणजे काही हे नाही,
मला सहा बल्ब लागत आहेत, सहा. तो लावले नसते आणि निम्मे इकले असते. तुम्ही तर आहे ना चोराच्या हातातच जमादार खाण्याचे चावे देतात.
अरे ऐकून घ्यायचं, त्याचा कोपर उगाच अंकुश जर झालाय मारू मारू मला बरं का, माझा मास हात घातला इकडून त्यांनी.
<laughs>
हा
हे ग्रामपंचायतीत यायच्या आधी ना चव्वेचाळीस किलो होते, चौऱ्याहत्तर झाले आणि कोपरात जातोय यांच्या.
घरचं खातोय घरचं, आणि हे जे आहे ना हे गावरान तुपाचं आहे घरच्या, डालडा खात नाही मी.
आ आ आम्ही पाच घरं मागून खातो, तुम्ही लागले सांगले ग्रामपंचायत खाल्ली ते सांगा आधी.
अरे निस्त
बोलून देणार नाही ते.
एसी मध्ये बसतात.
निस्त निस्त वतनदार गाणं म्हणायचं आणि दुसऱ्याला अशी कोपर खेळ आणायची.
हा
बरं तुला किती बल्ब लागत येतं?
मला सहा बल्ब लागत आहेत एका खांबावर तीन.
सहा सहा बल्ब भेटणार नाहीत काय तुझ्या साखं गावतो मला नऊ जणांना वाटायचे बल्ब.
नाही तुमच्या वस्तीवरले काढून येतो,
बाई बाई कसं आहे आठ मिनिट आठ मोठं चाललंय याचं.
म्हणजे तुमच्या वार्डात सगळीकडे, आमची वस्ती अंधारात.
हे भाऊ आमच्या अंधारात ठेव, तुला सहा लागत आहेत ना, भाऊसाहेब आलो घेऊन जाय.
हा आता हे सगळं भाऊसाहेबाकडेच का?
त्याच्या नावावर करीत आणि इतर हक्कात जाईन ग्रामपंचायत.
आता बघा यो त्या भाऊसाहेब बी बोट मोडितो.
काही झालं का भाऊसाहेब? काही झालं का भाऊसाहेब?
अहो सही घ्यावं लागते त्याच्यावर त्यांची.
त्याची राष्ट्रपती सही एक काय?
अरे यो अरे बाबा मी सांगतो त्याला. बरं भाऊसाहेब येईल थोड्या वेळ, बस नाही तर थोड्या वेळ जाऊन येतो.
कुठे गेला?
अरे भाऊसाहेब याला गेलाय पंचायत समितीमध्ये, येईन थोड्या वेळ. नाही तू जा, तुला देतो ना पाठवून मी.
हॅलो भाऊसाहेब, काही कुठं गेला का पंचायत समितीत? कुठं गेला का पंचायत समितीत? प
येईन येईन येईन, तू आराम कर जाशील थोड्या वेळ, येईन तोपर्यंत येड्या नको करू. तुला किती सहा पाहिजेत ना, लाव द्यायला लाव तुम्ही सहा.
हा. सहा घेऊनच जात असतो मी.
काय उगा येड्या करीत बसतो.
अशा टायमाला आहे ना मावळ कुठं बसत येत, टायमाला कधी मावळ सापडणार नाही. इथं जर भेटलं नाही ना खालच्या नादाडीला जावं लागेल मला. अरे जाल्या सापडलं. जाल्या चल.
बरं ते चार जणांची नावं सांगितलेत ना, ते तू कागदपत्र गोळा करून घ्या. ह्या बघ मग कागदपत्र एखाद्याच नाही आलं तो मागं राहतो, मग परत बाडबाड होती.
हा ना, हो ते पैसे.
ज्याला आपण दोन वर्षापासून सांगत होतो पटापट कर म्हणून, राहिलं का नाही मागं?
हा ना,
त्याच्यामुळे तू पटकन हे करून घे.
ते पैसे मागे जातात का मग?
मग येडा आहे काय?
होय.
अरे झोपलं, बडबड बडबड केले झोपलं हे. बघ मग आता हे. हा हा ना
एसी वाढायला लावला, गार झाले लावला, गार झाले आता.
हा ना काय पडलं रे?
अयो मासे.
काय काय झालं?
अरे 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 उघडा उघडा अरे
अरे, अरे, अरे,
अरे अरे नाही झाली. अरे तोंडात काय नीट हात काढ. अरे झालं काय? अरे जाल्याने मामा सोडलं यार आतमध्ये.
अरे जाल्याला काय अक्कल आहे का त्याच्या आईला?
कुठे गेला जाल्या? अरे जाल्या जरा.
अरे अगं आईला deputy, त्या जाल्याला अक्कल नाही.
अरे या जाल्याला अक्कल कसं का नाही?
अरे मी असताना सुद्धा दरवाजा लावला ते.
तू असताना म्हणजे
अहो मी ग्रामपंचायत सदस्य आहे, वतनदार रियाज घरान माझे.
अरे रेत घरा ना तिथे आपल्यासारखं लय रे या जाल्याने लय केलं.
त्याच्या आईला हा ना.
लय लय अयो
अयो अरे मग अंगात काटे घुसले. याला अक्कलीचा भाग नाही काय काय.
deputy धरला, deputy धरला, धरला यो deputy धरला.
deputy धरला, deputy धरला ह्यो. धरा याला, हाणा हाणा याला.
कधी नाला
ए, ए, नाही, नाही, ए, ए, अरे, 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 हाणला काय? पण तुला अक्कल आहे का? मी मी आत होतो ना, तू कस कस वाटलं ते?
तू आत होता म्हणजे मला काय समजलं?
अरे मी सरदार घराण्यातला वतनदार माणूस आहे म्हणून म्हणतोय.
अरे तू वतनदार आहे, सरपंच असताना सो उपसरपंच असताना सोडलंय, कमून सोडलंय
नाही ना.
नेमकं काय भानगड काय ही नेमकं?
काय? कोणत्या जन्मी तू आमचं
काय काय नाही.
काय सोडल्या माशा तो
ए, तो तो सोडलं काय? काय सोडलं काय?
कम सोडलं.
कमून सोडलं?
हा
याला धरा तुम्ही, मग माशा झटका.
मी सांगतो अण्णा का अण्णा काय अण्णा का अण्णा का मी सांगतो.
हा, हा. ए, अरे नाही नाही, ते ते त्याच्याकडून चुकून आलं असेल, मावा खाऊन आलं.
अरे त्याला सांगू दे ना, थांब ना, काय आलं?
अरे मावा खाऊन आलं, मासे घेऊन आले ती.
अरे थांब ना. हा
अरे deputy साधा भाऊ म्हणला तू माशा सोड मवळाच्या आणून त्याशिवाय तुला हे घरकुल देणार नाही.
हा.
अरे मी ग्रामपंचायतीत म्हणलं का? मी गावात म्हणलं होतो.
अहो दादा भाई तुम्ही नेला. दादा थांब, दादा तुला सोडित नाही.